नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या Rahalect's coaching academy Amravati YouTube channel मी अमित आडे स्वागत करत आहे. आज आपण आपल्या या आजच्या सेशनमध्ये ज्या ज्या टॉपिकवरती आपण आपला सेशन घेणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामध्ये भारतातील महत्वाचे जे काही वादग्रस्त प्रकल्प आहे या प्रकल्पावरती आजचा जो आपला जो लेक्चर आहे तो आपण घेणार आहे. आणि यामध्ये जे वेगवेगळे जे प्रकल्प आपल्या भारतामध्ये घडलेले आहे, ज्यामध्ये जे महत्वाचे वाद निर्माण झालेले आहे, वर्णनात्मक पेपर जर आपल्याला आला तर त्यामध्ये आपण कशा पद्धतीने सोडवायचा, तर त्यामध्ये अशा प्रकारचे जे मुद्दे आहे, जे भारतातील वादग्रस्त प्रकल्प आहे ते या मुद्द्यावरती आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारू शकते. त्यामुळे त्यामध्ये आता आपण स्टेप बाय स्टेप जे आहे ते एक एक प्रकल्प पाहूया की ज्यामध्ये कोणकोणते भारतामध्ये जे प्रकल्प घडून गेले आहे की ज्यावरती ज्या प्रकल्पामध्ये आपल्याला भारतामध्ये वाद निर्माण झालेला दिसून येते. त्यामुळे भारतातील महत्वाचे वादग्रस्त प्रकल्पामध्ये आपल्याला माहित आहे नर्मदा सरोवर प्रकल्प आहे, टिहरी प्रकल्प आहे, मुल्लापेरीयार प्रकल्प आहे. यामध्ये काही वेगवेगळे अजून आहे, जसं कर्नाटक राज्य आहे, आंध्र प्रदेश राज्य आहे, तामिळनाडू आहे, केरळ आहे. यामध्ये कृष्णा नदी, कावेरी नदी या नद्यांच्या माध्यमातून जे काही प्रकल्प राबवण्यात आले त्यामध्ये सुद्धा वाद वेगवेगळ्या राज्यांचा निर्माण झालेला आहे. जसं कावेरीचा जर आपण कावेरी नदीचा जर आपण जर विचार केला तर कर्नाटक राज्य, तामिळनाडू राज्य आणि आंध्र प्रदेश राज्य या तीन तीन राज्यांचा जो वाद आहे तो निर्माण झालेला आपल्याला दिसून येते आणि तो केंद्राच्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुद्धा गेलेला आहे. अशा पद्धतीचे जे काही वादग्रस्त प्रकल्प आहे ते प्रकल्प आपल्याला या लेक्चरमध्ये आज पाहायचा आहे. सुरुवातीला पाहूया आपण नर्मदा सरोवर प्रकल्प. नर्मदा सरोवर प्रकल्प म्हणजेच पश्चिम वाहिन्या दोन नद्या आहे, जे एक नर्मदा नदी आणि एक आहे तापी नदी. या दोन नद्यांपैकी सर्वात मोठी नदी असणारी जी आहे ते नर्मदा नदी. या नर्मदा नदीवरतीच सरदार म्हणजे जे वल्लभभाई पटेल आहेत यांचं एक स्मारक तयार केलेलं आहे, ते आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. आणि त्याच नर्मदा सरोवर प्रकल्पामधूनच वाद निर्माण झालेले होते. यामध्ये कशा पद्धतीनं वाद निर्माण झाला आणि या वाद निर्माण झालेल्या प्रकल्पामध्ये कोणकोणत्या समाजसेवकांनी त्यामध्ये आंदोलन केले आणि हा कशा पद्धतीनं वाद निर्माण झाला ते आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला पाहूया आपण नर्मदा सरोवर प्रकल्प. हा प्रकल्प भारतातील सर्वात मोठी नदी पश्चिम वाहिनी नदी नर्मदा नदीच्या काठावर प्रकल्प वसलेला आहे आणि हा प्रकल्प भारतातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पाचा जो फायदा आहे तो गुजरात राज्य, मध्य प्रदेश राज्य, महाराष्ट्र राज्य, राजस्थान राज्य या चार राज्यांना या प्रकल्पाचा जो फायदा तो होणार होता. आणि या प्रकल्पाच्या या धरणाची जी उंची आहे ती उंची आहे एकशे त्रेसष्ट मीटर, लक्षात ठेवायचं परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि हा भारतातील अधिक उंचीचे तिसऱ्या क्रमांकाचे धरण आहे. पहिल्या क्रमांकावरती भाक्रा नांगल धरण आहे जे दोनशे सव्वीस मीटर उंचीचे आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे लखमार बांध जो यमुना नदीवर आहे जे दोनशे चार मीटर आहे. आणि हे धरण जे आहे तर अमेरिकेतील ग्रँड कोली डॅम नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे दुसऱ्या क्रमांकाचे गुरुत्वीय धरण म्हणून आपल्या संपूर्ण जगामध्ये ओळखण्यात येते. आणि या धरणामध्ये तीस दरवाजे आहे, लक्षात ठेवायचं. आणि या प्रकल्पामुळे सर्वाधिक फायदा हा गुजरात राज्याला होणार आहे. आणि यामध्ये कच्छ, सौराष्ट्र प्रदेश आहे, या भागाला सुद्धा याचा सर्वाधिक जो फायदा आहे ते या धरणाचा, या प्रकल्पाचा होणार आहे, नर्मदा सरोवर प्रकल्पाचा. आणि या धरणाच्या उंची संदर्भातच वाद निर्माण झाला होता, कारण की या धरणाची जर उंची पाहिला आपण तर या धरणाच्या उंची वाढल्यामुळे नर्मदा नदीचे जे काही बॅक वॉटरमुळे जे अनेक खेडे आहे की जे विस्थापित होणार होते आणि त्या गावांचा किंवा त्या खेड्यांचा पुनर्वसनाचा जो काही प्रश्न होता तो उद्भवला होता. आणि या पुनर्वसनाच्या उद्भवलेल्या प्रश्नामधून हे कशा पद्धतीने मिटवायचं, हे मिटवण्यासाठी आपल्याला माहित आहे समाजसेविका जे मेघा पाटकर आहे त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केले होते. त्या आंदोलनाच्या लढ्यामधून त्यांनी या जे काही प्रस्थापित लोक आहे, जे काही खेडी आहे, जे पुनर्वसन जे करणारे जे काही खेडी आहेत, या खेड्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी अविरतपणे संघर्ष उभारला आहे. याच संघर्षामधून, या प्रकल्पातून वेगवेगळे जे समाजसेवक आहे या प्रकल्पाला जोडले होते जे आंदोलनामध्ये, आणि या प्रकल्पातून काही प्रमाणामध्ये वीज निर्मिती केली जाणार होती. त्यामध्ये प्रत्येक राज्यांच्या वाटणी संदर्भात जर आपण पाहिलं तर या प्रकल्पामधून वीज निर्माण होणारी सत्तावन्न टक्के वीज जी आहे ते मध्य प्रदेश राज्याला, त्यानंतर सत्तावीस टक्के महाराष्ट्र राज्याला आणि सोळा टक्के गुजरात राज्याला मिळणार होती. आणि या शेवटी जे काही इतर लाभ आहे, जसं पाण्याचा आहे, तर तो पाण्याचा लाभ राजस्थान राज्याला जे आहे तो होणार होता. म्हणजे अशा पद्धतीनं नर्मदा सरोवर प्रकल्पाची जी वाटणी आहे, ज्यामधून होणारी वीज निर्मिती आहे, ज्यामधून होणारा पाणीचा साठा आहे, ती या राज्यांना कशा कशा पद्धतीने वाटा देण्यात येणार होता, त्या पद्धतीचं विश्लेषण जे आहे तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या राज्यांना या वाटा जो आहे या वीज निर्मितीचा मिळणार होता. त्यानंतर टिहरी प्रकल्प आहे. टिहरी प्रकल्प हा भगीरथी आणि भीलगंगा नद्यांच्या संगमावर म्हणजेच गढवाल जिल्हा उत्तराखंड राज्यामध्ये हा प्रकल्प जे आहे तो उभारण्यात आलेला आहे. आणि या नद्यांच्या हंगामावर देशातील, तुम्हाला माहित आहे, देशातील सर्वाधिक उंचीचे दोनशे साठ मीटर उंचीचे धरण जे आहे ते उभारण्यात आले होते आणि वीस मीटर लांबी या धरणाची होती आणि रशियाच्या मदतीने हा प्रकल्प उभारण्यात आलेला होता. या प्रकल्पामुळे उत्तराखंड राज्य, उत्तर प्रदेश, युपी, दिल्ली या राज्यांना फायदा झाला होता. आणि या प्रकल्पासोबत कोटेश्वर धरण आणि तिहेरी जो काही बांध आहे तो तो बांध जे आहे तो, तो योजना जी आहे ते उभारण्यात आली होती या तिहेरी प्रकल्पाच्या माध्यमामधून. आणि हा प्रकल्प भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येतो, लक्षात ठेवा, कारण की त्यामुळे पर्यावरणाला धोका असल्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण म्हणजे होत असल्यामुळे पर्यावरणवाद्यांनी या प्रकल्पाला विरोध दर्शवला आणि त्यामधून सुद्धा हा टिहरी प्रकल्प एक वादग्रस्त प्रकल्पाच्या यादीमध्ये समावेश करण्यात आला. आणि या प्रकल्पामुळे दिल्ली राज्य, युपी राज्य आणि या दोन राज्यांना जे पिण्याचे पाणी मिळणार होते आणि दिल्ली, युपी, उत्तराखंड या राज्यांना सिंचन व्यवस्था हे निर्माण करण्यासाठी त्या राज्यामधून या टिहरी प्रकल्पामध्ये या तीन राज्यांना फायदा होणार. म्हणजे अशा पद्धतीने या प्रकल्पामुळे, या टिहरी प्रकल्पामुळे दिल्ली राज्य, युपी, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या तीन राज्यांना सर्वात मोठा फायदा या टिहरी प्रकल्पामुळे होणार होता. म्हणूनच या पर्यावरण पर्यावरणाला धोका निर्माण होत असल्यामुळे किंवा पर्यावरणवादाच्या जे काही विरोधाला जे आहे त्यांना जुमानता काही या टिहरी प्रकल्प उभारण्यात आला आणि अशा पद्धतीने हा सुद्धा भारतातील महत्वाचा वादग्रस्त प्रकल्प आहे, ज्यामुळे हा संपूर्ण देशामध्ये आपल्याला म्हणजे ओळखीचा आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे मुल्लापेरीयार प्रकल्प. हा मुल्लापेरीयार प्रकल्प हा या प्रकल्पाचा वाद तामिळनाडू राज्य आणि केरळ राज्य या दोन राज्यांमधला आहे, लक्षात ठेवा. कारण की मुल्लापेरीयार धरण हे तामिळनाडू राज्यामध्ये असून या धरणाच्या जे खऱ्या अर्थाने वादाला कशी ठिणगी फुटली, तर तामिळनाडू धरणाचा तामिळनाडू राज्याला धरणाची जी उंची आहे ते वाढून जास्तीत जास्त पाण्याचा साठा करण्याचा जो प्रयत्न तामिळनाडू राज्याने केला, परंतु हा पाण्याचा साठा जास्तीत जास्त केल्यामुळे केरळ राज्याला या धरणाची जी उंची वाढवण्यासाठी आणि जास्तीत जास्त पाणीसाठा जलसंवर्धन करण्यासाठी हा त्यांच्या राज्याच्या दृष्टिकोनामधून हा सुरक्षित वाटत नव्हता. त्यामुळे केरळ राज्याने या मुल्लापेरीयार प्रकल्पला जे या विरोधा विरोध केला आणि अशा पद्धतीने तामिळनाडू राज्य आणि केरळ राज्य या दोन राज्यामधला संघर्ष हा सुद्धा वाढला. आता जसं पाहिलं आपण नर्मदा सरोवर प्रकल्प आहे, तर नर्मदा सरोवर प्रकल्प जर म्हटलं आपला स्टॅच्यू ऑफ युनिटी हा भारतातील स्वातंत्र्य लढ्याचे जे नेते आपले लोहपुरुष आपण म्हणून ओळखतो, जे पहिले गृहमंत्री सुद्धा होते, ज्यांचा पुतळा आपल्या गुजरात राज्यामध्ये आहे, ज्यांचा पुतळा भारतातील गुजरात राज्याच्या राजपिपळा शहराजवळ नर्मदा धरणाजवळील जे साधू बेटावर उभारण्यात आलेला आहे. आणि हा स्मारक जे आहे हे स्मारक जे आहे सरदार वल्लभभाई पटेलचे वीस हजार मीटर क्षेत्रामध्ये पसरलेले आहे. किती मीटर? वीस हजार मीटर क्षेत्रफळामध्ये त्यांचे जे स्मारक आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी हे पसरलेले आहे आणि बारा मीटर आकाराच्या कृत्रिम तलावाने ते घेरलेले आहे. म्हणजे जो तलाव त्यांनी उभारलेला आहे तो तो कृत्रिम आहे, म्हणजे तो नैसर्गिक नाही, तर तो स्वतःहून तयार करण्यात आलेला आहे, जो वीस मीटरच्या आकाराच्या कृत्रिम तलावाने घेरलेला आहे. आणि एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचा जो हा पुतळा आहे जगातील सर्वात मोठा पुतळा म्हणून आता या संपूर्ण जगामध्ये ओळखण्यात येणार आहे. कोणाचा? तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा, ज्याला आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी या नावाने ओळखत असतो. आणि हा पुतळा उभारण्याचा जो ठेका आहे हा ठेका राम सुतार या आर्टिस्टने आर्टिस्ट जे आहेत यांना देण्यात आला होता.
आणि त्यांनी हा उभारला होता हा पुतळा. आणि या पुतळ्याचे जे वैशिष्ट्य म्हणजे आपण लक्षात ठेवा की हा पुतळा अमेरिकेतील स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षाही दुप्पट मोठा आहे. जर तुम्हाला प्रश्न विचारला की जगातील सर्वात मोठा पुतळा कोणता आहे तर स्टॅच्यू ऑफ युनिटी लक्षात ठेवायचा, कारण की पर्यायामध्ये तुम्हाला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी सुद्धा तुम्हाला तो पर्याय देऊ शकते, त्यामुळे तो आता पर्याय राहिले नाही. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या आपला जो हा पर्याय आहे हा योग्य आहे. परंतु तुम्हाला लक्षात ठेवा की स्टॅच्यू ऑफ युनिटीच्याही आधी चीनमध्ये एकशे अठ्ठावीस मीटर उंचीची स्प्रिंग टेम्पल तेथील जे गौतम बुद्धाची जे मूर्ती आहे, जे प्रतिमा आहे ते सर्वात उंच होती, ती आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी आपल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मूर्तीची. आणि नर्मदा नदीपासून हे जे सरोवर आहे, सरदार सरोवर जे आहे, तर हे जे स्टॅच्यू ऑफ युनिटीची उभारलेली जी काही मूर्ती आहे ती नर्मदा नदीपासून तीन पॉईंट म्हणजे साडेतीन किलोमीटर दूर जे आहे त्या म्हणजे नर्मदा नदीपासून साडेतीन किलोमीटर दूर ही जे सरदार सरोवर मध्ये उभारण्यात आलेली स्टॅच्यू ऑफ युनिटी जे आहे ते पुतळा जो आहे तो उभारण्यात आला. म्हणून अशा पद्धतीनं हे तीन तुम्हाला प्रकल्प लक्षात ठेवायचे आहे. भारतातील महत्वाचे वादग्रस्त प्रकल्पामध्ये जर तुम्हाला प्रश्न जर विचारण्यात आले एमपीएससीच्या परीक्षेमध्ये तर तुम्हाला जसं आतापर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला जे परीक्षा होत होती राज्यसेवेची ते डिस्क्रिप्टिव्ह पद्धत आपल्याला अवगत केली होती महाराष्ट्र लोकसेवा, पण दोन हजार पंचवीस नंतर म्हणजे नवीन अभ्यासक्रमानुसार नवीन परीक्षा पद्धतीनुसार आता आपली महाराष्ट्र लोकसेवा आयोग ही वर्णनात्मक पद्धतीने आता ही परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला पर्याय तिथे उपलब्ध नसणार आहे. प्रश्न दिला तर तुम्हाला जसं बारावीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न सोडवावा लागत होते, तुम्हाला ग्रॅज्युएशन मध्ये प्रश्न सोडवावा लागत होते, तुम्हाला पीजी मध्ये प्रश्न, अशा पद्धतीचे तुम्हाला वर्णनात्मक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता परीक्षेमध्ये देण्यात यावे लागणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे तुम्हाला एक मुख्य जो टॉपिक्स आहे यावरती प्रश्न विचारू शकतात. त्यामुळे नर्मदा सरोवर प्रकल्प जे गुजरात गुजरात राज्यामध्ये आहे, त्यानंतर टिहरी प्रकल्प जे भागीरथी आणि भिलगंगा नदीच्या संगमावर उत्तराखंड राज्यामध्ये आहे, आणि मुल्लापेरीयार प्रकल्प जो तामिळनाडू आणि केरळ राज्याच्या संदर्भामध्ये हा वादग्रस्त प्रकल्प आहे, हे प्रकल्प तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर अशाच पद्धतीचे आपले वेगवेगळे टॉपिक्स आहेत ते आजपासून सुरुवात होणार आहे. तर त्यामुळे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनामधून जून महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे, जून जून जुलैमध्ये, तर त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनामधून हे तुमचे टॉपिक्स आता स्टेप बाय स्टेप जे आहे ते आपले ते क्लिअर असले पाहिजे. तर अशाच पद्धतीचे आपले जे टॉपिक्स आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जे व्हिडिओज आहे आणि लेटेस्टची माहिती आहे, जीके संदर्भ करंट अफेअर्स आहे दोन हजार चोवीस ते दोन हजार तेवीसच्या आधीचे जे काही एका वर्षात घडलेलं आहे ते सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. ओके, चला आपण इथंच थांबूया, पुढच्या लेक्चरमध्ये अजून भेटूया. धन्यवाद.